तुमचं भाषण वेगळं वाटण्यासाठी पहिली गोष्ट विषय वेगळा निवडला पाहिजे. तो विषय इतरांपेक्षा वेगळा असला पाहिजे आणि तो विषय मांडण्याची पद्धत ही सुद्धा इतरांपेक्षा वेगळी असली पाहिजे. प्रभावी असावं, लोकांनी टिकून राहावं, तुमचं भाषण लोकांनी शेवटपर्यंत ऐकावं, यासाठी तुमच्या भाषणात इतरांपेक्षा वेगळा चढउतार असला पाहिजे. चढत्या आवाजात जर बोलायला लागला तर किती उंच जावं, तुम्ही किती उंच जाताय, इतरांपेक्षा वेगळ्या पद्धतीने उंच जाताय का, तुमचा आवाज उंच जातोय का, जरा स्वतः सिंहावलोकन करून बघा, स्वतःच परीक्षण करून पहा, स्वतः स्वतःचं निरीक्षण करा, स्वतःच्या व्हिडिओचं निरीक्षण करा, स्वतःच्या रेकॉर्डिंग तपासा. इतरांपेक्षा वेगळा माझा भाषणातला चढउतार आहे का, विषय वेगळा आहे का, मांडण्याची पद्धत वेगळी आहे का, आणि इतरांपेक्षा वेगळं पाठांतर माझं काही आहे का, जेणेकरून लोकांना ते काहीतरी नवख वाटेल आणि लोक ऐकण्यासाठी टिकून राहतील.